पौलाचे रोमकरास पत्र याचा पहिला अध्याय एक ते सात ही वचनं आपण ऐकूया. रोमकरास पत्र पहिला अध्याय एक ते सात. पवित्रजन होण्यासाठी बोलावलेले रोम शहरातील देवाचे प्रियजन ह्या सर्वांना प्रेषित होण्याकरिता बोलवण्यात आलेला, देवाच्या सुवार्तेकरिता वेगळा केलेला ख्रिस्त येशूचा दास पौल ह्याच्याकडून ह्या सुवार्तेविषयी देवाने पवित्र शास्त्रात आपल्या संदेष्ट्यांच्याद्वारे पूर्वीच वचन दिले होते. ही सुवार्ता त्याचा पुत्र येशू आपला प्रभू ह्याच्या विषयीची आहे. तो देहदृष्ट्या दावीद वंशात जन्मला व पवित्रतेच्या आत्म्याच्या दृष्टीने तो मृतांच्या पुनरुत्थानाद्वारे पराक्रमाने देवाचा पुत्र असा निश्चित ठरला. त्याच्याद्वारे आम्हाला कृपा व प्रेषित पद मिळाले, अशासाठी की त्याच्या नावाकरिता सर्व राष्ट्रांमध्ये विश्वासाने आज्ञापालन व्हावे. त्या त्यांच्यापैकी तुम्हीही येशू ख्रिस्ताचे होण्यासाठी बोलावलेले आहात. त्या तुम्हाला देव जो आपला पिता व प्रभू येशू ख्रिस्त ह्यांच्यापासून कृपा व शांती असो. देवाच्या प्रिय जनहो, पुनरुत्थान ही घटना एक महान अशी घटना आहे. पुनरुत्थान ही एक अनन्य अशी घटना आहे. जगाच्या स्थापनेपासून आत्तापर्यंतच्या मानवी इतिहासामध्ये एकमेव अशी ही घटना आहे की प्रभू येशू ख्रिस्ताचं मरणातून पुन्हा उठणं. पवित्र शास्त्रामध्ये आपण बघतो, काही लोक मरणातून उठवण्यात आले पण ते परत मरण पावले. पण आपला प्रभू येशू ख्रिस्त जो मरणातून उठला आणि तो तो म्हणतो, मी युगानुयुग जिवंत आहे. होय, प्रभू येशू ख्रिस्त मरणातून उठवला गेला आणि तो युगानुयुग तो जिवंत आहे. आणि म्हणून आज जगामध्ये सर्वत्र पुनरुत्थान या महान घटनेचं स्मरण केलं जात आहे. पुनरुत्थानाचा विजय मंडळ्या मंडळ्यांच्यामध्ये साजरा केला जात आहे. पुनरुत्थानाच्या विषयी प्रभूचं गुणगौरव गायलं जात आहे. पुनरुत्थानाविषयी त्या ठिकाणी देवाचं गौरव होत आहे. आणि या पुनरुत्थानाच्या दिवशी त्या ठिकाणी अनेक मंडळामध्ये विशेष उपासनेचं आयोजन केलं गेलं आहे. आज Amen Channel या माध्यमातून मी पुनरुत्थानाचा जो संदेश देणार आहे तो आपण यावेळेस काळजीपूर्वक ऐकूया. पुनरु आजच्या संदेशाचा विषय आहे पुनरुत्थानाद्वारे सिद्ध झालेल्या गोष्टी.
प्रभू येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान झालं, त्याच्याद्वारे बऱ्याच गोष्टी अशा सिद्ध झाल्या. पण या यावेळी मी तीन गोष्टी अशा सांगणार आहेत की त्याद्वारे या गोष्टी सिद्ध झाल्या. प्रभू येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान सांगत आहे की येशू कोण आहे. या पुनरुत्थानाच्याद्वारे या तीन गोष्टी सिद्ध झाल्या आणि त्या गोष्टी या ठिकाणी आपण पाहूया. आज आपण जो वाचलेला शास्त्रभाग आहे रोमकरास पत्र याचा पहिला अध्याय, यातील सात वचनं आपण वाचली. त्यातील एक वचन, चौथं वचन, रोमकरास पत्र पहिला अध्याय वचन क्रमांक चारमध्ये पौल म्हणतो, पवित्रतेच्या आत्म्याच्या दृष्टीने तो मृतांच्या पुनरुत्थानाच्या द्वारे पराक्रमाने देवाचा पुत्र असा निश्चित ठरला. पौल म्हणतो पुनरुत्थानाच्या द्वारे, मृतांच्या पुनरुत्थानाच्या द्वारे पराक्रमाने तो देवाचा पुत्र असा निश्चित ठरला. या वचनातून असं असं दिसतं की पौल म्हणतो, होय, येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान काय सिद्ध करत आहे, येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान काय सिद्ध करत आहे, तो देवाचा पुत्र आहे. होय, तो देवाचा पुत्र आहे. योहानाच्या शुभवर्तमानामध्ये तिसरा अध्याय आणि सोळाव्या वचनामध्ये आपणा सर्वांच्या हे परिचयाचं हे वचन आहे. यामध्ये योहान म्हणतो, देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. होय, प्रभू येशू ख्रिस्त तो देवाचा पुत्र आहे. आणि पौलानं आपल्या वचनामध्ये देखील रोमकरास पत्र्याचा पहिला अध्याय दुसऱ्या वचनामध्ये देखील पौल म्हणतो, ह्या सुवार्तेविषयी देवाने पवित्र शास्त्रात आपल्या संदेष्ट्यांच्याद्वारे पूर्वीच वचन दिले होते. ही सुवार्ता त्याचा पुत्र येशू आपला प्रभू ह्याच्याविषयी आहे. प्रभू येशू ख्रिस्त देवाचा पुत्र आहे आणि पुनरुत्थानाच्या द्वारे हे सिद्ध झालं, पुनरु त्याच्या पुनरुत्थानाच्या द्वारे हे निश्चित झालं की तो देवाचा पुत्र आहे. प्रभू येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र आहे याविषयी अगदी त्याच्या सेवेच्या सुरुवातीपासून आणि अगदी शेवटपर्यंत प्रश्न उपस्थित करण्यात आले. जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताची अरण्यात सैतानाकडून परीक्षा झाली, त्यावेळी देखील सैतानानं हे प्रश्न उपस्थित केलेले होते.
मत्तयाचं शुभवर्तमान चौथा अध्याय आणि वचन क्रमांक तीनमध्ये असं लिहिलेलं आहे, तेव्हा परीक्षक त्याच्याजवळ येऊन म्हणाला, तू देवाचा पुत्र आहेस तर धोंड्याच्या भाकरी व्हाव्या अशी आज्ञा कर. सैतानानं प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुत्रत्वाविषयी, तो देवाचा पुत्र आहे याविषयी शंका उपस्थित करण्याचा, प्रभूच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित करण्याचा त्यानं प्रयत्न केला आहे. तू देवाचा पुत्र आहेस काय? असशील तर धोंड्याच्या भाकरी व्हाव्या अशी तू आज्ञा कर. सहावं वचन, चौथा अध्याय आणि सहाव्या वचनामध्ये देखील असं म्हटलेलं आहे, तू देवाचा पुत्र आहेस तर खाली उडी टाक, असं असं सैतान त्याला म्हणत आहे. अगदी सुरुवातीपासून जेव्हा प्रभू येशू ख्रिस्तानं त्या ठिकाणी आपल्या सेवेची सुरुवात केलेली आहे, त्याचा जो बाप्तिस्मा झाला आणि तो अरण्यामध्ये प्रार्थनेसाठी गेला, तेव्हापासून अगदी शेवटपर्यंत प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर आपला प्राण देत असताना तिथपर्यंत देखील हा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला दिसतो. मत्तयाचं शुभवर्तमान सत्ताविसावा अध्याय आणि वचन क्रमांक चाळीसमध्ये आम्हाला हे पाहावयास मिळतं. मत्तय सत्तावीस आणि वचन चाळीस असं म्हटलेलं आहे, एकोणचाळीस आणि चाळीस, आणि जवळून जाणारे येणारे डोकी डोलवीत त्याची अशी निंदा करत होते की येणारे जाणारे प्रभू येशू ख्रिस्ताची निंदा करत होते. काय निंदा करत होते बरं? अरे मंदिर मोडून तीन दिवसात बांधणाऱ्या, तू देवाचा पुत्र असलास तर स्वतःचा बचाव कर आणि वधस्तंभावरून खाली उतर. हे लोक देखील प्रभू येशू ख्रिस्त हा देवाचा पुत्र आहे आणि मग त्याच्यावर विश्वास ठेवण्याद्वारे सार्वत्रिक जीवन मिळ मिळणार आहे हे जे वचनामध्ये सांगितलेलं आहे यावर ते विश्वास दाखवत होते. प्रभू येशू ख्रिस्ताच्या दैवत्वावर त्याच्या तो देवाचा पुत्र आहे हे नाकार नाकारत होते असं मला या ठिकाणी दिसून येत आहे. परुषी आणि शास्त्री देखील, मुख्य याजक देखील प्रभूच्या तो प्रभू येशू ख्रिस्त देवाचा पुत्र आहे यावर विश्वास ठेवायला तयार नव्हते. प्रश्न उपस्थित करणारे हे लोक होते. आणि म्हणून जर म्हणून या ठिकाणी पौल पौलानं लिहिलेल्या वचनामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की होय, त्याचं पुनरुत्थानाच्याद्वारे तो देवाचा पुत्र निश्चित ठरला. जे जे लोक सुरुवातीपासून आजपर्यंत प्रभू येशू ख्रिस्ता ख्रिस्तावर अविश्वास प्रकट करतात, तो देवाचा पुत्र आहे हे अमान्य करतात, तो देवाचा पुत्र आहे हे नाकारतात, तो देवाचा एकुलता एक पुत्र आहे यावर विश्वास ठेवत नाही, तो देवाचा पुत्र आहे हे स्वीकारत नाही, त्या प्रत्येकासाठी येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान सांगत आहे, होय तो देवाचा पुत्र आहे. आणि म्हणून पौलानं रोम येथील मंडळीला आपल्या आपण मगाशी वाचलेला आहे, पौल त्यांना हे म्हणतो, चौथं वचन, तो पवित्रतेच्या आत्म्याच्या दृष्टीने मृतांच्या पुनरुत्थानाच्या द्वारे पराक्रमाने देवाचा पुत्र असा निश्चित झाला. होय, प्रभू येशू ख्रिस्त देवाचा एकुलता एक पुत्र आहे, ज्याच्याद्वारे सार्वकालिक जीवन आहे. ज्यानं ज्या पित्यानं आपल्या पुत्राला या जगामध्ये पाठवलं तो देवाचा पुत्र आहे. पुनरुत्थान ही घोषणा करत आहे, पुनरुत्थान हे निश्चित सांगत आहे, प्रभू येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान हे सिद्ध करत आहे, होय तो देवाचा पुत्र आहे, होय तो देवाचा पुत्र आहे. आणि पुनरुत्थान या प्रभू येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान हा संदेश देत आहे. त्याच्यावर विश्वास ठेवा आणि त्याच्या पुनरुत्थानावर त्या ठिकाणी तुम्ही विश्वास ठेवा आणि सार्वकालिक जीवन हे प्राप्त करून घ्या. पुनरुत्थानाचा संदेश हाच आहे. त्याच्या पुनरुत्थानाच्याद्वारे तो देवाचा पुत्र निश्चित ठरला आहे. म्हणून त्या प्रभू येशू ख्रिस्ताला मान, सन्मान, गौरव युगानुयुग आहे. त्या देवाच्या पुत्राचा सन्मान करा, त्या देवाच्या पुत्राचं गौरव करा, त्या देवाच्या पुत्राला पुत्राला त्या ठिकाणी सन्मान द्या, त्या देवाच्या पुत्राच्या अधीन असा हा संदेश या ठिकाणी मला प्रभू येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान देत आहे. दुसरी गोष्ट त्या त्या ठिकाणी आपण पाहूया, पुनरुत्थानाच्याद्वारे काय सिद्ध झालं किंवा पुनरुत्थानाच्याद्वारे काय निश्चित झालं आहे. प्रेषितांची कृत्य याचा सतरावा अध्याय आणि यातील एक वचन आहे, ते वचन आपण वाचूया आणि मग त्या ठिकाणी आपण तो मुद्दा पाहूया. पेत्रा प्रेषितांची कृत्य याचा सतरावा अध्याय आणि मग यातील तीस आणि एकतीस ही वचनं या ठिकाणी आपण वाचूया. पौलानं अरियपगात केलेलं हे भाषण आहे, हा दिलेला संदेश आहे, ही सांगितलेली सुवार्ता आहे. पौल म्हणतो, अज्ञानाच्या काळाकडे देवाने डोळेझाक केली, परंतु आता तो आता सर्वांनी सर्वत्व पश्चाताप करावा अशी तो माणसांना आज्ञा कर करतो. अज्ञानाच्या काळाकडं देवाने डोळे झाक केली. हे बाप्पा, त्यांना क्षमा कर, कारण ते काय करतात ते त्यांना समजत नाही. ही प्रार्थना त्यानं केली. अज्ञाना अज्ञानांसाठी त्याने ती प्रार्थना केली. आणि म्हणतो पौल, अज्ञानाच्या काळाकडं देवाने डोळे झाक केली, परंतु असं म्हटलेलं आहे, आता मात्र तो सर्वांना सर्वत्र सांगत आहे, पश्चाताप करा. एकतीसावं वचन, त्याने असा एक दिवस नेमला आहे की ज्या दिवशी तो आपल्या आपण नेमलेल्या मनुष्याच्याद्वारे जगाचा न्यायनिवाडा नीतिमत्वाने करणार आहे. त्याने त्याला मेलेल्यातून उठवून याविषयी प्रमाण सर्वांना पटवले आहे. दुसरी गोष्ट येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाच्याद्वारे सिद्ध झालेली आहे, निश्चित झालेली आहे. येशू ख्रिस्ताविषयी सिद्ध झालेली गोष्ट, निश्चित केलेली गोष्ट, ठरव ठरवली गेलेली गोष्ट ही आहे, तो न्यायाधीश आहे. तो न्यायाधीश आहे. तो जगाचा न्यायनिवाडा करणार आहे. एक दिवस आहे जो देवानं नेमलेला दिवस आहे, त्या दिवशी तो जगाचा न्याय निवाडा करणार आहे. हे त्या ठिकाणी पौलानं आपल्या या वचनामध्ये या लोकांना सांगितलेलं आहे असं मला या ठिकाणी दिसून येत आहे. पुनरुत्थान काय सांगत आहे? पुनरुत्थान, प्रभू येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान काय सिद्ध करत आहे? प्रभू येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान काय निश्चित करत आहे? प्रभू येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान प्रभू येशू ख्रिस्ताविषयी हेच सांगत आहे, तो न्यायनिवाडा करणार आहे, तो न्यायाधीश आहे, तो सर्व जगाचा एक दिवस न्याय करणार आहे, तो निवाडा करणार आहे, हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. सर्व जग, जगातले सगळे लोक त्याच्यापुढे उभे केले जाणार आहे आणि तो नीतिमत्वानं या ठिकाणी जगाचा न्याय निवाडा करणार आहे. आपल्या सिंहासनावर बसून, आपल्या न्यायासनावर बसून तो त्या ठिकाणी न्याय करणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाद्वारे तो जगाचा न्यायनिवाडा करणार आहे हे निश्चित ठरलं. प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्था पुनरुत्थानाद्वारे तो जगाचा न्यायनिवाडा करणार आहे हे सिद्ध झालेलं आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाद्वारे त्या ठिकाणी हे सिद्ध झालं आहे. एक दिवस आम्हाला त्याच्या न्यायासनासमोर उभं राहावं लागणार आहे. जगातील प्रत्येकाला त्याच्या पुढं, त्याच्या न्यायासनासमोर उभं राहावं लागणार आहे. आपण प्रत्येकाने केलेल्या बऱ्या आणि वाईट गोष्टीचा त्या ठिकाणी त्या ठिकाणी हिशोब द्यावा लागणार आहे, हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही या जगामध्ये जगत असताना आम्ही या विश्वासानं जगलं पाहिजे की प्रभू येशू ख्रिस्त माझा प्रभू आहे, तो देवाचा पुत्र आहे, तो प्रभू आहे, त्याचप्रमाणे तो न्यायाधीश देखील आहे, तो न्यायनिवाडा देखील करणार आहे. म्हणून तो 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 न्यायनिवाडा करणार आहे. म्हणून प्रभूच्या भयात राहून प्रभूला संतोष देणारं जीवन जगत वाईटापासून, प्रत्येक वाईट गोष्टीपासून आपण दूर राहिलं पाहिजे. मी ख्रिस्तासाठी जे काही करू, जे काही चांगलं करू, जे काही उत्तम करू, ते मी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी केलेल्या प्रत्येक चांगल्या गोष्टीचं, मी ख्रिस्तासाठी केलेल्या प्रत्येक चांगल्या सेवेचं, मी ख्रिस्तासाठी केलेल्या चांग प्रत्येक चांगल्या कृतीचं तो मला फळ देणार आहे. आणि मग जर मी ख्रिस्ताच्या विरुद्ध त्याला नाकारू, त्याचं प्रभुत्व नाकारू, त्याचं दैवत्व नाकारू, त्याचा मार्ग मी नाकारू, त्याचा मार्ग माझ्या बुद्धीनं किंवा प्रभू येशू ख्रिस्तानं सांगलेला मार्ग माझ्या कल्पनेनं, माझ्या बुद्धीनं, माझ्या विचाराने मी जर विपरीत करू आणि त्या मार्गानं चालत राहू तर एक दिवस माझा न्याय त्या ठिकाणी होणार आहे. ख्रिस्ताविरुद्ध, ख्रिस्ताच्या राज्याविरुद्ध, ख्रिस्ताच्या मंडळीविरुद्ध, ख्रिस्त प्रभू येशू ख्रिस्ताच्या मार्गाविरुद्ध मी कृती करत राहिलो, मी माझ्या पा पापामध्ये जीवन जगत राहिलो तर एक दिवस माझा न्याय केला जाणार आहे. तो न्यायाधीश, महान्यायाधीश, नीतिमत्वानं न्यायनिवाडा करणारा न्यायाधीश तो न्याय करणार आहे. पुनरुत्थान हे सांगत आहे, प्रभू येशू ख्रिस्त न्यायाधीश आहे, तो न्यायनिवाडा करणार आहे, तो न्याय करणार आहे. आणि म्हणून ही गोष्ट पुनरुत्थानाच्याद्वारे निश्चित झाली. तिसरी आणि शेवटची गोष्ट या ठिकाणी आपण पाहूया की जी पुनरुत्थानाच्याद्वारे निश्चित झाली. आणि पेत्र पेत्राचे पहिले पत्र याचा पहिला अध्याय तीन, चार आणि पाच वचनामध्ये ही गोष्ट आम्हाला पाहावयास मिळत आहे. पेत्राचे पहिले पत्र अध्याय क्रमांक एक वचन क्रमांक तीन, चार आणि पाच ही वचनं आहेत ती त्या ठिकाणी आम्हाला त्याविषयी सांगत आहेत. आणि मग आपण हे वचन वाचूया. आपला प्रभू येशू ख्रिस्त ख्रिस्ताचा देव व पिता धन्यवादित असो, जिवंत आशा प्राप्त होण्यासाठी आणि अविनाशी निर्मळ अक्षय वतन मिळण्यासाठी त्याने आपल्या महादयेनुसार येशू ख्रिस्ताच्या मृतातून पुनरुत्थानाद्वारे आपल्याला पुन्हा जन्म दिला आहे. ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाद्वारे नवा जन्म प्राप्त होतो हे सिद्ध करण्यात आलेलं आहे, हे निश्चित करण्यात आलेलं आहे. नवा जन्म आणि जुना जन्म याविषयी पवित्र शास्त्रामध्ये बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. नवा जन्म जुना जन्म आहे जो आपल्या मातेच्या उदरी होतो, आपल्या कुटुंबामध्ये होतो, जो आपला नैसर्गिक जन्म जो होतो तो आहे. आणि नवा जन्म म्हणजे देवाच्या पवित्र पवित्र देवाच्या कुटुंबामध्ये जन्म होणं, हा याला आपण नवा जन्म त्या ठिकाणी म्हणतो. आणि मग हे हा नवा जन्म होतो, देवाच्या कुटुंबामध्ये आपला प्रवेश होतो आणि तो येशू ख्रिस्ताद्वारे होतो. प्रभू येशू ख्रिस्ताद्वारेच त्या ठिकाणी नवा जन्म आहे. जे कोणी ख्रिस्ताकडे येतील, आपल्या पापांचा पश्चाताप करतील, जो कोणी आपला येशूला आपला तारणारा, प्रभू येशू ख्रिस्ताला आपला वैयक्तिक तारणारा म्हणून स्वीकारेल, त्या प्रत्येकासाठी नवा जन्म आहे. करिंथकराच्या पत्रामध्ये पौल म्हणतो, पहा जुने ते होऊन गेले. आणि मग ख्रिस्तामध्ये जे कोणी आहेत ते नवी उत्पत्ती आहे आणि पुनरुत्थानाद्वारे नवी उत्पत्ती जी आहे ती घडवली जाते असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि म्हणून पेत्र म्हणतो, ख्रिस्ताच्या पुनरुत्थान मृतातून पुनरुत्थानाच्याद्वारे आपल्याला देवपित्यानं पुन्हा जन्म दिला आहे. ख्रिस्ताचं पुनरुत्थान जगातील लोकांना ज्यांचा नवा जन्म देणारा असं आहे. आणि निकोदेमाला प्रभू येशू ख्रिस्ताचं आणि त्याचं जे योहानाच्या शुभवर्तमानामध्ये जे भाषण झालं, संभाषण झालं, त्यामध्ये निकोदेमाला प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, नव्याने जन्मल्या वाचून स्वर्गाच्या राज्यात प्रवेश होणार नाही. तो नवा जन्म प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे आहे, हे पुनरुत्थानाच्याद्वारे सिद्ध झालं. तो नवा जन्म मनु मनुष्याला येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्याद्वारे प्राप्त होतो, हे पुनरुत्थान सिद्ध करत आहे. नवा जन्म येशू ख्रिस्ताद्वारे आहे हे निश्चित ठरलं, ते प्रभूच्या येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाद्वारे निश्चित ठरलं असं हे वचन आहे. म्हणून देवाच्या प्रिय लोकांना आज पुनरुत्थानाचा हा संदेश ऐकत असताना मला तीन गोष्टी या ठिकाणी मी आपणासमोर सांगितल्या. येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान काय सांगत आहे? होय, तू देवाचा पुत्र आहे हे सांगत आहे, हे निश्चित ठरलं. येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान काय सांगत आहे? की तो जगाचा न्यायनिवाडा एक दिवस निश्चित करणार आहे. येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान काय सांगत आहे? त्याच्यावरील विश्वासाच्या द्वारे नवा जन्म प्राप्त होतो. नवा जन्म हा देवानं देऊ केलेला आहे आणि म्हणून आज या गोष्टीचा स्वीकार करूया, त्याच्या पुनरुत्थानाबद्दल, पुनरुत्थानावर विश्वास ठेवूया आणि आपण देवाचा पुत्र म्हणून त्याचं गौरव करूया. येशू ख्रिस्त देवाचा पुत्र आहे, त्याला सन्मान देऊया. तो माझा एक दिवस जगाचा न्यायनिवाडा करणार आहे या विश्वासानं आपल्या जीवनाची वाटचाल करूया. नवा जन्म जर आपण अजून स्वीकारला नसेल तो नवा जन्म स्वीकारूया. नवा जन्म नव्या जन्माचा स्वीकार केला असेल तर त्या नव्या जन्मामध्ये वाटचाल, नव्या जीवनामध्ये वाटचाल करण्याचा देव जो पवित्र आत्मा त्याच्या प्रेरणेनं, त्याच्या सामर्थ्यानं आपण प्रयत्न करत राहूया. प्रार्थना करूया. सर्व समर्थ देवबाप्पा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाच्याद्वारे सिद्ध झालेल्या तीन गोष्टी, निश्चित झालेल्या तीन गोष्टी आम्ही पाहिल्या. आजचा हा संदेश आम्हा सर्वांसाठी आशीर्वादित कर आणि प्रभू येशू ख्रिस्त तुझा पुत्र त्याच्या अधीन राहून जीवन जगण्याकरिता, प्रभू येशू ख्रिस्त तुझा पुत्र एक दिवस न्यायनिवाडा करणार आहे या विश्वासानं जीवन जगण्याकरिता येशू ख्रिस्ताद्वारे नवा जन्म मिळतो. त्या नव्या जन्माचा स्वीकार करून त्या नव्या जन्मामध्ये वाटचाल करण्याकरिता आम्हा प्रत्येकाला सहाय्य कर. प्रार्थना विनंती प्रभू येशू ख्रिस्ताच्याद्वारे केली म्हणा बाप्पा, आमेन.